हे गाईज, तर आता आहे हवली चालू ना. 15 दिवस आधीच आमची हवली सुरू असते. तर नायगाव कोलीवाड्यांची हवलीची परंपरा कशी आहे, धंबारा, हुमऱ्या, टाठोल्या कशा खेळल्या जातात, बायका पोऱ्या एकत्र येऊन ही परंपरा कशी गावात चालू ठेवलेली आहे, हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. इंटरेस्टिंग व्लॉग आहे, मेमोरेबल व्लॉग आहे. यो व्लॉग तुम्हाला तुमच्या जुन्या काळातल्या आठवणी जागा करून देण्यासारख्या आहेत. सगळं झाल्यावर आम्ही काहीतरी गोडधोड बनवतो किंवा काहीतरी खायला बनवतो आणि ते त्याच्यानंतर आम्ही गेम्स वगैरे खेळतोय. सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. कुठेच जाऊ नका आणि यो व्लॉग कंटिन्यू बघा. Thank you. आजचा मेनू आहे पकोडे. आजचा मेनू पकोडे ना. किशोरी बघा पकोड्यांची तयारी करते.
कारण वासंतीचे आम्हा 10 रुपये होते ना, ते आम्हा पण काढून.
बघू शकतात, पोरांनी आमच्या एरण काढलाय. ए, तुम्ही काय जाता एरणाराला? मग किती दिवस एरण हारता?
14.
14, 15. मग एरण हारल्यावर काय काय करता?
खंडा कोणाच्या पण गाडीत.
न गाडीत. मग हारल्यावर काय करता? मग गाणं कोणचं बोलता पोस्त मंगाला? कुऱ्या द्या कुऱ्या. गोगाट करा. जय श्रीराम बोलेगा. परियाला शेगट परियाला. एक साथ गेला वोले, एक साथ गेला वोले. हवलाचा माय बाबाजी. नायकाचे डोळे ग तू, नायकाचे डोळे ग तू, आको बाको नाही, ते बसले दांड्या डोली, ते बसले दांड्या डोली, दांड्या डोली एशिया, दांड्या डोली एशिया, एशीचे टिपल्या घेई, मारी गे अंगावरी, भरभरल्या टिपल्या घेई, मारी गे अंगावरी, मारी गे अंगावरी, करी गे ताना दुरी,
मारी गे अंगावरी. बाबरो आज गे टेंडीच्या वऱ्या, आज गे टेंडीच्या वऱ्या. भाव गेला बहिणीला सोडून, भाव गेला बहिणीला सोडून, मिळाला रे बहिणीचा चुरा, मिळाला रे बहिणीचा चुरा. लववाले लववाले एरंडाच्या वऱ्या देवा कशानी केल्या. बाई जाते गो सीते देवरा सासरा गो. जगऱ्याई ना गो ती मागते, जगऱ्याई ना जगऱ्या देवा नाकारी, जगऱ्या देवा नाकारी. या नगरी आली आली ठुमके, या नगरी आली आली ठुमके. त्या त्या दामाचं परे हवलाय पाहिजे लुगे, त्या त्या दामाचं परे हवलाय पाहिजे लुगे. थंड पाणी घेतलंय हवलाय ओटीला गे, थंड पाणी घेतलंय हवलाय ओटीला गे. थंड पाण्याचं परे हवलाय पाहिजे लूज गे, थंड पाण्याचं परे हवलाय पाहिजे लूज गे. पाच नारोल घेतल्या हवलाय ओटीलाच गे, पाच नारोल घेतल्या हवलाय ओटीलाच गे. पाच नारळाचं परे हवलाय पाहिजे लूज गे. वाघुरे वाघुरे बंदुगे हवलाय बंदुगे, गागुरे लारुगे हवलाय बंदुगे. भिवा हवलीवरी जारे भिवा हवलीवरी, हारगे हवलाय तांब्यान पाणी, हारगे हवलाय तांब्यान पाणी. बहिणी आसूला गाली ते आता का बहिणी आसू गाली ते, तुझी आस कर आस पुरवावी, तुझी आस तुझी हौस गो पुरुनी द्यावी, तुझी हौस गो पुरुनी द्यावी. पडला पाऊस भरल्या नद्या, पडला पाऊस भरल्या नद्या. राम चालले लंकेवरी, राम चालले लंकेवरी. आणावया सीता सुंदरी, आणावया सीता सुंदरी. सिला सीतांबर दिला माल्यानी, सिला सीतांबर दिला माल्यानी. इंग्रजी त्याला धरणी पाडीला, इंग्रजी त्याला धरणी पाडीला. राम लक्ष्मण, राम लक्ष्मण, हे दोघं गे बंधू, हे दोघं गे बंधू, ते गेले वनामनी काय बाण शिकू, ते गेले वनामनी काय बाण शिकू. बाण जो शिकितो, बाण जो शिकितो, तैके तिथल्या पोपई, तैके तिथल्या पोपई, गाणी जो गाई गे हौलू बायला, गाणी जो गाई हल्दिया कोकिली गे हौलू बायला, हल्दिया कोकिली गे, गुल्लाया दाटीली गे हौलू बायला, गुल्लाया दाटीली गे हौलू बायला. सतराचे नांदे हौलूबाई उभीच केली, सतराचे नांदे हौलूबाई उभीच केली. गुंताया दाटीली गे, रोजाया दाटीली गे हौलू बायला, रोजाया दाटीली गे हौलू बायला. गोमुसरचिली गे गावाचे पाटलानी, ती हौलाय डुल्ला ते गे अग्नीचे होमामनी, सती हौलाय डुल्ला ते गे अग्नीचे होमामनी, आगन लाविली गे गावाचे पाटलानी, आगन लाविली गे. घ्या आता काय? सोडाले मान दारू पिणारा, सोडाले मान. आता धंबारायला स्टॉप झाला. आता काय खेळायचं? पूर्ण नाही जायला. या चालू झाल्यात आता ताठोल्या. अशा टाळ्या वाजवून पोऱ्या खेळतात, त्याला ताठोल्या बोलतात आमच्या गावात.
बाप माझा शंकरू मला कधी गो भेटेलू. बाप माझा शंकरू मला कधी गो भेटेलू. बाप माझा शंकरू मला कधी गो भेटेलू.
आणि या साईडला आमचे म्हणजे जे हे एरण असते त्याला फक्त नॉर्मल आग लावले. जो जवळजवळ आम्ही 3 वाजेपर्यंत पाडणार.
रुक्मिणी मला कधी गो भेटेलू. आई माझी रुक्मिणी मला कधी गो भेटेलू.
आम्हाला गाणं ऐकवायला काका, गाणं गाणं काका आला, आम्ही थांबलेला आहे. आई काका थांबले, म्युझिक थांबले. काकाला बघायला लोक आलाय, यो काकाला बघायला लोक आलाय. गाणं बोला. करते तुझी मोरणीची चालू आ! गुलाबी साडी आणि लाली लाल लाल फोटो मला ये गुलाबी साडी आणि लाली लाल लाल लाल. Thank you बोला, thank you काका. काका, थोडसा कुत्र्याचा आवाज. आता गरम गरम असे पकोडे किशोरी आम्हाला सगळ्यांसाठी काढायला घेतले.
हाक मारीन बरी.
किशोरी, बरे होतील ना पकोडे?
चालू केलंय मी.
किशोरीचे पकोडे. बाय, चाखाला कव देशील?
थोड्या नंतर.
नको ना बाय, पकोडे. पूर्वा बोलते ये पातेलं कै ठेवू, आता औरी जागा आहे ना, पातेलं कै ठेवू बोलते.
तुझ्या डोक्यावर ठेवतो.
पूर्वा धरून उर्वा. अगं वेडी आहेस का? आयला रिक्षा कसा हरला? औऱ्या जणी बघायला आल्या आणि कशी बनवी ते किशोरी पकोडे औऱ्या जणी.
तर आमच्या हवलीचा आजचा मान आहे कोबीचे पकोडे आणि फालुदा. आता सगळी जण आम्ही हवलीला ते मान घेऊन चाललो. आणि आमची हवली आहे एरंडगारीला आहे. आता बघा आम्ही त्यांना मान घेऊन कसं त्या हवलाय माते की जय जा जय जा जय जा. जय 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 जा. जय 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 जा. खांडी कुऱ्हाड तुझ्या कमरेला दोरी, खांडी कुऱ्हाड तुझ्या कमरेला दोरी, खांडी कुऱ्हाड तुझ्या कमरेला दोरी, खांडी कुऱ्हाड तुझ्या कमरेला दोरी. रामाचं दान गेला सीतेवरी आणि सीतेचं दान गेला रामावरी. रामाचं दान गेला सीतेवरी आणि सीतेचं दान गेला रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यानं लंकेची केली होली र. रामाचा शत्रू रावण त्याने लंकेची केली होली र. जोय जा जोय जा जोय जा जोय जा. लाने गो झांजुराचे हवलाय झांजुराचे हौलबाय मेरी. झांजुराचे हवलाय झांजुराचे हौलबाय मेरी गो. पैयाचा दुलोरा गो हवलाय दुलोरा गो तुये तुझ्या मेरी मी चोली फाटली गो हवलाय फाटली गो कोपरा गाठली गो.
कॅमेरा टर्न मार.
मी चोली फाटली गो हवलाय फाटली गो कोपरा गाठली गो. सीतारा परली गो हवलाय परली गो पाठीचे वंदावाना सीतारा परली गो. हवलाय माते की जय. आई आता चला गो हवली गो चप्पल काढ. अरे जरा जवळ आहे. हवलाय माते की जय. बोल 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 बजरंग बली की. तर आजचा फालुदा आहे, सगळे गँगला आमच्या वाट्याला घेतलाय फालुदा. सगळ्यांना आवडला का? पूर्वा पहिला माना ग्लास भर. माना उलकिशीने भरीला, माना असा भरीलाय.
घे
होय, माना फालुदा दिलाय.
थोडासा वरती.
फालुदा बेस्ट झालाय. बेस्ट कसा लागते? बरं वाटलं जर थंड थंड पिलं ते. फालुदा कसा लागते?
मस्त.
खूप छान बनवलाय पूर्वाने. Thank you Purva.
थांब, कल्पना काकू, फालुदा कसा लागते?
मस्त लागते.
घे, फालुदा कसा लागते?
एक नंबर.
आवडला का?
आवडला.
उद्या तुमचा मेनू. आता आमची किशोरी पकोडेवाली सगळ्यांना पकोडे वाटणार आहे.
काय केलं कजलीन या माझा पेला.
तर हे पकोड्यावर आम्हाला शेजवान दिले. किशोरी, thank you. आला तू दोन पकोडे खाले. पकोडे कसा लागला पकोडा?
छान, कुरकुरीत.
हा.
त्या बाईला काय सांगायचं?
तुझीच मोठी बहीण आहे, आम्ही काय बोलणार?
तिच्या गुडघ्यात मेंदू आलाय.
हो गाईस, किशोरीचे पकोडे आम्ही चांगले खातोय. चांगले बनवले किशोरी तुने पकोडे. Thank you.
दोन वाजले.
गाईज, आता आम्ही सगळेजण लपाछुपी खेळतो. इकडे सगळी सुटायला लागल्या बघा.
हाय गाईज. जास्ती की मेजॉरिटी, जास्ती की मेजॉरिटी,
सगळ्यांना माहिती.
कमती की मेजॉरिटी. थांबा थांबा थांबा, आम्ही वाचत.
आम्ही थांब, आम्ही कमी आहे, आम्ही कमी आहे.
चला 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 चला. जास्ती जास्ती की मेजॉरिटी, कमती की मेजॉरिटी.
चार चार बरोबर जायला ना. कर का परत कर.
जास्ती की मेजॉरिटी, जास्ती की मेजॉरिटी.
आम्ही सगळे सुटलो. यावर दोघींवर राहायचं. किशोरी आणि लता नाही, रामे पण, पौर्णिमा, लोचना पण आहे.
तिघात एक सूट.
एक सुटली. लोचना आणि किशोरी. तेसे बहीण भाऊ, उद्याच्या जगाला पाहू. दोन बहिणी सर्व राज्याला आहे ना, पहिला पूर्वाच होणार आहे.
पौर्णिमा ताईला पकडीला होते.
पूर्वा बघा, पूर्वा.
निकिता, काय तू?
आता कोणावर डाईंग आलंय?
तू
चिटिंग केले, चिटिंग.
माझ्यावर डाईंग.
चल लक्की, डाईंग काय काय चाललेस? आता माझ्यावर आणि लक्की, लकी हाय कर. लक्कीवर आणि माझ्यावर डाईंग आलंय. 2:30 वाजले, आमवर डाईंग आलंय. काय बोलणार रात्रीची पण आमच्या हवली अजून पेटीस आहे, अजून हवली पडली सुद्धा नाही. तर हवली आमच्या नकळत पडली नाही मला. ए खावाला दाखवा, ए खावाला दाखवा, ए खावाला दाखवा रे. बावटा कोणाला भेटला? बावटा दक्षला. ए खावाला दाखव रे, दाखव रे खावाला. घे नाही, एक दे, एक दे. Thank you Kartik. Kartik तुम्हाला खावाला दिलं. हावली पडली, हावली पडली, हावली पडली, हावली पडली, हावली पडली. देवलाशी नाही शोधायला. लकी भेटलं का?
पहिला कोणाची तरी शॅडो दिसली, रोहिणीच असेल 100% गो.
शीतल टिल्लू. रात्रीचे 3 वाजता आमच्यावर डाईंग आलंय. पकडाळे आमचा आज धंबारा झाला आणि सगळेजण चालले घरा. Bye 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 कर लकी. सगळे चालले एकमेकांना सोडायला. हे आमचा रुबी, रुबी, रुबी. हा.